सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 16मध्ये आज आपण समास आठव्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या आठव्या समासाचं नाव आहे आत्माराम निरूपण. आत्माराम निरूपण. या समासात प्रथम शुद्ध जाणीवमय स्फूर्तिरूप असलेल्या श्री गणेशाला आणि माणसाच्या अंतर्यामी असलेल्या ज्ञानाचा प्रकाश करणाऱ्या शारदा मातेला वंदन केले आहे. त्यानंतर स्थूलातून सूक्ष्मात, स्थूलातून सूक्ष्मात, सूक्ष्मातून अधिक सूक्ष्मात, सूक्ष्मातून अधिक सूक्ष्मात आणि शेवटी अधिक सूक्ष्मात घेऊन जाणाऱ्या भगवंताच्या नामाला वंदन केले आहे. त्यानंतर पुढे संबंध समासात आत्मारामाचा सर्वंकष महिमा महात्म्य सांगितलेले आहे. आत्माराम सर्व ठिकाणी हजर असल्यानेच, सर्व ठिकाणी तो असल्या कारणानेच जगातील सर्व व्यवहार चालतात. तो नसेल, आत्माराम नसेल तर देह पडतो. जीवात्मा, शिवात्मा, परमात्मा, जगदात्मा, विश्वात्मा, गुप्तात्मा, अंतरात्मा, सूक्ष्मात्मा अशी त्याची अनेक नावे आहेत. तो नादरूप आत्माराम कसा आहे? नादरूप, ज्योतिरूप, साक्षरूप, सत्तारूप, चैतन्यरूप, द्रष्टारूप आणि स्वस्वरूप आहे. तोच सर्वोत्तम, उत्तमोत्तम, पुरुषोत्तम, नरोत्तम, वीरोत्तम, रघुत्तम, त्रैलोक्यवासी या नावांनी सुद्धा ओळखला जातो. त्या अंतरात्म्यामुळेच ब्रह्मादिक देव आणि मोठमोठे अवतार निर्माण होतात.
जीवनात आढळणारी सारी चेतना, चैतन्य त्याच्यामुळेच असते. तो जेथे नाही, आत्माराम किंवा अंतरात्मा जेथे नाही ते ते सर्व थंड पडते, सर्व उणे पडते. मानवी भावना, कल्पना, सुखदुःख तोच अनुभवाला आणतो. आपल्याला या गोष्टीचा अनुभव येतो. आपल्या काही भावना असतात, कल्पना असतात, सुखदुःख असतात, ती आपल्याला अंतरात्म्यामुळे अनुभवाला येतात. रंकापासून, गरिबापासून ते थेट ब्रह्मदेवापर्यंत एकटा अंतरात्मा संपूर्ण कारभार चालवतो. आत्मज्ञानी पुरुष जगात घडणाऱ्या सर्व घटनांमध्ये त्याचे कर्तृत्व पाहतो. ज्या माणसाला आत्मज्ञान झालेला आहे तो या जगात घडणाऱ्या सर्व घटनांमध्ये आत्मारामाचे कर्तृत्व पाहतो. आत्माराम इंद्रियांनी दिसत नाही की मनाला भासतही नाही. कोणत्याही बाहेरील किंवा स्थूल साधनांनी त्याची कल्पनाच करता येत नाही. नित्यानित्य विवेकाने त्याचा शोध घेता येतो. समर्थ सांगतात, आत्मारामाचा किंवा अंतरात्म्याचा शोध घ्यायचा असेल तर आपल्याला विवेक केला पाहिजे, सारासार विचार केला पाहिजे आणि तो नित्यानित्याचा विवेक केला पाहिजे, तर आपल्याला त्याचा शोध घेता येतो. जोपर्यंत तो शरीरात राहतो, जोपर्यंत तो शरीरात राहतो तोपर्यंत आपले मन नाना कल्पना करू शकते. वेगवेगळ्या कल्पना आपल्या मनामध्ये येत असतात. जीव अनेक भावना आणि वासना करतो. जीव अनेक भावना आणि वासना करतो. इतकेच नाही तर मनुष्य संपूर्ण ब्रह्मांडाचा विचार करू शकतो. अनंत जीव प्राणी आहेत, त्यांच्या वृत्ती आणि कल्पनासुद्धा अनंत असतात. त्या सगळ्यांचे मूळ अंतरात्म्यात आहे. माणसाचे सारे सामाजिक व्यवहार, चांगली आणि वाईट बुद्धी यांची निवड म्हणजे सारासार विचार, परस्पर शत्रुत्वाचे किंवा मित्रत्वाचे संबंध, भक्तांचा परोपकार, राजकारण गुप्त ठेवणे, एकाने दुसऱ्याला फसवणे वगैरे सगळ्या गोष्टी अंतरात्म्याच्या योगाने घडून येतात. मूळ अंतरात्मा एकच एक खरा, पण देहांच्या योगाने निरनिराळ्या देहांच्या योगाने अनंत भेद आढळतात. स्त्री पुरुष भेद, आहार भेद, आकार भेद इत्यादी सर्व भेदांमध्ये एकच अंतरात्मा राहतो. पण कशा रीतीने? भेदपणाने नाही, अभेदपणाने राहतो. आपण सूक्ष्मदृष्टी वापरून जर विचार केला तर आपल्याला आपल्या स्थूल शरीराचे सुद्धा संपूर्ण ज्ञान होत नाही. जर आपण विचार केला बारकाईने तर आपल्याला आपल्या शरीराचे सुद्धा संपूर्ण ज्ञान होत नाही. मग अंतरात्मा तर मुळातच अतिशय सूक्ष्म आहे, त्यामुळे त्याचे ज्ञान होणे सोपे नाही. श्री समर्थ माऊली म्हणतात, मंगलमूर्ती गणेशाला मी वंदन करतो, कारण त्याच्याच सत्तेने बुद्धीमध्ये स्फूर्ती निर्माण होते. गणपती बाप्पा बुद्धिदाता आहे आणि त्या बुद्धीमुळे आपल्याला स्फूर्ती निर्माण होते. त्या स्फूर्तीने लोक आत्म्याचे भजन आणि स्तवन करतात. स्तवन म्हणजे स्तुती करतात. नुसत्या बुद्धीने, केवळ बुद्धीने आत्म्याचे परोक्ष शब्द ऐकला असेल, त्याचा अर्थ आहे अप्रत्यक्ष ज्ञान होते. केवळ बुद्धीने आपल्याला आत्म्याचे अप्रत्यक्ष ज्ञान होते आणि स्फूर्तीने आपल्याला आत्म्याचे अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष ज्ञान होते. असा बुद्धी आणि स्फूर्ती यांच्यातला फरक आहे. आता वाणीची स्वामिनी जी वैखरी, तिला मी वंदन करतो असे समर्थ सांगतात. माणसाच्या अंतर्यामी अंतरंगामध्ये ती प्रकाश उत्पन्न करते. अनेक विद्यांची रहस्ये, जगामध्ये जेवढ्या विद्या आहेत त्या सर्व विद्यांची रहस्ये ती संपूर्णपणे स्पष्ट करून सांगते. श्री समर्थांनी येथे वैखरी वाणीला अत्यंत महत्त्व दिले आहे. आता आपण जे ऐकतो, मी बोलतो ती वैखरी वाणी आहे. या वैखरी वाणीला समर्थांनी अत्यंत महत्त्व दिले आहे. त्याचे कारण असे की कोणतेही ज्ञान असो ते अखेर माणसाच्या बुद्धीलाच होते. आत्मज्ञानामध्ये बुद्धी प्रतिभामय बनते आणि ज्ञेय वस्तूशी तदाकार होते.
ज्ञेय म्हणजे ज्याला जाणून घ्यायचे त्या वस्तूशी बुद्धी एकरूप होते. त्या अवस्थेमध्ये परावाणी तेवढी कार्यरत राहते. अत्युच्च वाणी तिला म्हणतात परावाणी. जे वाणीचे चार प्रकार आहेत त्यातली अत्युच्च वाणी आहे आणि सर्वात पहिली म्हणजे वैखरी, त्यानंतर मध्यमा, नंतर पश्यंती, मग वैखरी, परावाणी, असे चार प्रकार आहेत. तर कोणतेही ज्ञान असो ते अखेर माणसाच्या बुद्धीलाच होते. आत्मज्ञानामध्ये बुद्धी प्रतिभामय बनते आणि ज्ञेय वस्तूशी तदाकार होते. त्या अवस्थेत परावाणी तेवढी कार्यरत राहते. बाकीच्या तीन वाणी स्वस्थ असतात, शांत असतात. ज्ञानाचा व्यवहार झाल्याशिवाय म्हणजे ज्ञान एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे गेल्याशिवाय मानवी संस्कृतीतील ज्ञानपरंपरा टिकणार नाही. वैखरी म्हणजे आपण आपल्या जिभेद्वारे जी वाणी प्रकट होते तिला वैखरी म्हणतात. ही वैखरी वाणी अशा ज्ञानसंक्रमणाचे मुख्य साधन आहे. ज्ञानाचा व्यवहार करण्यासाठी वैखरीची आवश्यकता आहे, तीच एक मुख्य साधन आहे. समर्थ सांगतात, सर्व लोकांमध्ये रामनाम हे उत्तम उत्तम आहे. नुसतं उत्तम नाही तर ते उत्तमोत्तम आहे. रामनाम घेतल्याने, रामनामाचा उच्चार केल्याने श्री शंकरांचा क्षीण गेला, त्यांना विश्रांती मिळाली. भगवंताच्या नामाचा महिमा फार अगाध आहे, थोर आहे, तो कोणालाही वर्णन करून सांगता येणार नाही. त्रैलोक्य धारण करणारा परमेश्वर व परात्पर म्हणजे श्रेष्ठामधील श्रेष्ठ असणारे निर्गुण आणि निराकारी परब्रह्म असे भगवंताचे चढते वाढते रूप नामाला प्राप्त होते. ज्याप्रमाणे पुरुष आणि प्रकृती एकाच मूळ मायेची दोन अंगे आहेत, दोन बाजू आहेत. मूळ मायेची दोन बाजू आहेत, पुरुष आणि प्रकृती. त्याचप्रमाणे नाम आणि रूप एकाच अंतरात्म्याची दोन अंगे आहेत. नाम आणि रूप आपल्याला दिसायला वेळ दिसतात, पण ते दोन्ही एकच आहेत. नाम स्थूलात असते तोपर्यंत उपास्य देवता रूपी अंतरात्मा सगुण मूर्तीच्या रूपाने निराळा दिसतो. नाम म्हटलेलं आहे स्थूलात असते. आपण भगवंताचे नाम घेऊ शकतो, आपण स्थूलामध्ये आहोत.
पुढे हेच नाम वाढत जाते, चढते वाढते होते आणि मग ते सगुण मूर्तीच्या रूपाने आपल्याला तो अंतरात्मा वेगळा दिसतो. पण सूक्ष्मामध्ये भेद नसल्याने, नामामध्ये भेद नसल्याने हे नाम सूक्ष्म झाले की रूप त्याच्यापेक्षा वेगळे राहूच शकत नाही. किंबहुना नाम आणि रूप दोन्ही नामरूप होऊन जातात. साधकाची वृत्ती जसजशी सूक्ष्म आणि विशाल बनत जाते तसतसे भगवंताचे नामसुद्धा सूक्ष्म आणि विशाल बनते. तेच नाम पुढे त्रैलोक्य व्यापते. स्वतः परमेश्वर किंवा ओंकाररूपी नादब्रह्म आहे असा अनुभव येतो. साधकाला असा अनुभव येतो की स्वतः जो परमेश्वर आहे किंवा ओंकाररूपी नादब्रह्म आहे, म्हणजे सगुण आणि निर्गुण दोन्हीचा त्याला अनुभव येतो. अखेर नाम परब्रह्म स्वरूप बनून जाते. एक आत्माराम किंवा अंतरात्मा अंतर्यामी रूपाने सर्वत्र व्यापून आहे. त्याच्या योगाने जगात जिकडे तिकडे लोकांचा प्रत्येक व्यवहार चालतो आणि तो जेथे नसतो तेथे मृत्यू घडून येतो. देव, दानव आणि मानव यांच्यामध्ये अंतरात्म्याला वेगवेगळी नावे आढळतात. या अंतरात्म्याच्या योगाने जगातील सर्व मार्ग चालतात, सर्व प्रकारचे व्यवहार घडतात. नाना प्रकारच्या अवतारांची जी मालिका सांगतात त्या अवतारांचे कार्य त्याच्या योगाने घडून येते. प्रत्यक्ष भगवंताचा अवतार असतो, पण तो स्थूल रूपात मनुष्याच्या रूपात असल्या कारणाने त्याच्यामध्ये देखील तो अंतरात्मा असल्या कारणाने अवतार देखील त्या अंतरात्म्याच्या कार्य करू शकत नाही. अंतरात्म्यामुळे ब्रह्मादिक देव होतात आणि जातात. ब्रह्मदेव हे पण एक पदच आहे, त्याची पण कालमर्यादा आहे. किती काळ तो राहणार त्या पदावर त्याची मर्यादा आहे. भगवद्गीतेमध्ये याचं सांगितलेलं आहे वर्णन विस्तृत रूपामध्ये. असे ब्रह्मादिक देव होतात आणि जातात. जगामध्ये घडून येणाऱ्या साऱ्या घटना, माणसाच्या हातून होणारी सर्व प्रकारची कर्मे, त्याच्या जीवनातील युक्त्या प्रयुक्त्या, घाई आणि गर्दी या सर्वांचे कारण मूळ अंतरात्माच आहे. तो जर नसेल तर सगळीकडे सगळे निष्प्राण होईल. आत्मा नसेल तर शरीरात काही अर्थच नाही, ते वेडेवाकडे होऊन जाते. आत्म्याशिवाय शरीर वेडेवाकडे होऊन जाते. एवढेच नाही तर त्याला शरीरे म्हणत नाही, त्याला मढे म्हणतात. आत्मा जर नसेल तर शरीराचे प्रत्यक्ष थडगेच बनते. आत्मा अतिसूक्ष्म आहे. त्याचे कार्य कसे चालते ते ध्यानात येण्याआधी आपली दृष्टी सूक्ष्म बनावी लागते. आत्मज्ञानी पुरुषाची दृष्टी सूक्ष्म बनलेली असल्यामुळे विश्वामध्ये आणि मानवी जीवनात सर्व ठिकाणी त्याला आत्म्याचा खेळ पाहता येतो, कारण त्या आत्मज्ञानी पुरुषाची अंतरात्म्याप्रमाणे दृष्टी सूक्ष्म झाली असते. असा पुरुष अंतरात्म्याचे कर्तृत्व मनात निश्चितपणे जाणतो. त्यामुळे लोकांमध्ये सूक्ष्मपणाने कार्य करणाऱ्या आत्म्याकडे त्या आत्मज्ञानी पुरुषाची सदैव दृष्टी असते. या पृथ्वीवर काय किंवा त्रिभुवनात काय, अंतरात्म्या वाचून सगळे ओसाड पडते. फक्त पृथ्वीलोक नाही, तिन्ही लोकांमध्ये अंतरात्म्यावर वास्तव्य आहे. त्याच्याशिवाय सगळं ओसाड आहे, कारण तोच जिवंतपणाचे चैतन्याचे मूळ आहे. हा अंतरात्मा अतिशय चतुर आहे आणि सुंदरही आहे. स्वामी सांगतात, अंतरात्मा कसा आहे? चतुर आहे, सुंदर आहे. तो सगळे सारासार जाणतो. तो ज्ञानमय असल्याने, अंतरात्मा ज्ञानमय असल्याने तो नसेल तर इहलोकी आणि परलोकी, प्रपंचात आणि परमार्थात सगळा अज्ञान अंधार भरतो. अंतरात्मा सर्वांगाने सिद्ध आहे, परिपूर्ण आहे. तो सदैव सावध असतो. त्याचे लक्ष सदैव तत्पर असते. अनेक प्रकारचे भेद, बंध, खेद आणि आनंद त्याच्यामुळेच होतात. समजा एखाद्याच्या घरी पद्मिनी स्त्री आहे. पद्मिनी स्त्री ही अतिशय सुंदर आणि तशीच गुणवान असून ती मोठी भाग्यवान असते. पद्मिनी स्त्रीचं वर्णन केलं, ती अतिशय सुंदर आहे, गुणवान आहे आणि भाग्यवान आहे.
जर एखाद्या घरी ती आहे, पण जोपर्यंत तिच्या शरीरात आत्मा असतो, किती सुंदर असू दे, गुणवान असू दे, भाग्यवान असू दे, पण त्या पद्मिनीच्या शरीरामध्ये जोपर्यंत आत्मा असतो तोपर्यंत तिच्यावर प्रेम राहते. आत्मा शरीर टाकून निघून गेल्यावर तेथे काही तेजच उरत नाही. असा अंतरात्मा जो आहे इंद्रियांना गोचर नाही, इंद्रियांनी पाहू शकत नाही, इतकेच नाही तर तो मनाच्या कक्षेतही येत नाही. कोणत्याही बाहेरच्या किंवा दृश्य व स्थूल साधनांनी त्याची कल्पना करता येत नाही. आपल्या मनात ज्या नाना प्रकारच्या कल्पना निर्माण होतात त्या सर्व अंतरात्म्यामुळेच असतात. तो शरीरात राहून संपूर्ण ब्रह्मांडाचा विचार करतो, ब्रह्मांड भरून राहतो, भावना अनुभवतो. या सर्व गोष्टी सांगणे कठीण आहे. समर्थ सांगतात या सर्व गोष्टी सांगणे कठीण आहे. अनंत प्रकारचे राजकारण करणे म्हणजे अनंत प्रकारच्या खटपटी लटपटी करणे, चांगली आणि वाईट बुद्धी यामध्ये फरक करणे, आपला बेत आपला हेतू कोणालाही कळू न देणे, कोणाला चुकवणे, या सर्व गोष्टी जीव प्राणी अंतरात्म्याच्या योगानेच करू शकतात. एक एकाला जपतो, एक जण एकाला जपतो, एक एकाला मारायला टपतो, एक एकापासून लपतो, एक एकाचे शत्रुत्व करतो. अशा रीतीने चौकडे अंतरात्म्याचीच गती असते. कोणी कसाही वागला तरी पण त्याच्या आतमध्ये तो अंतरात्मा आहे. जगामध्ये एक एकाला सारखा फसवतो, पण तरी देखील पुष्कळसे भक्त परोपकार करतात. हे सर्व अंतरात्म्यामुळेच घडते. मुळात अंतरात्मा हा एकच एक आहे, पण देहामुळे अनंत भेद होतात आणि प्रत्येक देहानुसार निरनिराळे भोग घेणे चालते. जसे ज्याची ज्याची कर्म असतात त्याप्रमाणे त्या देहाला निरनिराळे भोग भोगणे भाग पडते. सुखदुःखाचे जे असतील ते भोग त्याला भोगणे भाग पडते. जगामध्ये जिकडे बघावे तिकडे भेद आढळतात. भेद कुठे नाही, सगळीकडे भेद आढळतात. विविधता दृष्टीस पडते, पण जरी असली विविधता, भेद असले तरी पण मुळात अंतरात्मा एकच असतो.
सूक्ष्मदृष्टी साध्य करून हे पाहायला शिकले पाहिजे. जर आपल्याला अंतरात्म्याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण स्थूलात जाऊन दृश्य विश्वाकडे बघून त्याची ओळख होणार नाही. मग तो जसा सूक्ष्म आहे तसा आपण देखील सूक्ष्मदृष्टी साध्य करून त्याला पाहायला शिकले पाहिजे. ज्या प्राण्याचा जो आहार असतो, ज्या प्राण्याचा जो आहार असतो त्या प्राण्याच्या बाबतीत तो प्राणी फार जागरूक असतो, तत्पर असतो. उदाहरणार्थ पशूंचा आहार माणसाला आवडत नाही, म्हणजे पशुचा आहार वेगळा आहे, माणसाचा आहार वेगळा आहे. आणि मग प्रत्येकजण आपल्या आपल्या आहाराबाबत जागरूक असतो, म्हणजे तत्पर असतो. प्राण्यांमध्ये भेद आहेत, शरीरात भेद आहेत, आहारात भेद आहेत, त्याचप्रमाणे गुप्त आणि प्रगट भेद आहेत. प्रत्येक प्राण्याचा आनंदही वेगळा असतो. समुद्रामध्ये आणि पृथ्वीच्या पोटात पाणी साठवलेले असते, त्यामध्ये अतिशय मोठी जलचरे असतात. पाण्यात राहणारे प्राणी त्यांना म्हणतात जलचर. समुद्राच्या पोटामध्ये पाणी आहे, पृथ्वीच्या पोटात पाणी साठवलेले आहे, त्या ठिकाणी अत्यंत मोठी जलचरे असतात. त्यांचासुद्धा आहार आणि आनंद वेगळाच असतो. मनुष्याने सूक्ष्मदृष्टीने पाहिले तर शरीराचा अंत लागत नाही. शरीर तर दृश्यच आहे, स्थूल आहे, तरी पण त्याचा थांग पत्ता लागत नाही, त्याचे संपूर्ण ज्ञान होत नाही. मग अंतरात्मा तर सूक्ष्म आहे, त्याचे संपूर्ण ज्ञान होणे आणखीनच कठीण आहे. ते ज्ञान कधी होईल? देह आणि आत्मा यांचा संयोग झालेला आहे. देहामध्ये आत्मा आहे, दोघे एकत्र राहतात, यांचा संयोग झालेला आहे. त्या देहात्म संबंधाचा जर शोध घेतला तर आपल्याला अंतरात्म्याची थोडीशी कल्पना येते. पण त्याच्याकरता देखील आपल्याकडे स्थूलता जाऊन सूक्ष्मता आली पाहिजे. आपली दृष्टी सूक्ष्म झाली तरच आपल्याला त्या सूक्ष्म आत्मारामाचे म्हणजे अंतरात्म्याचे दर्शन होऊ शकते. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 16व्या दशकातील आत्माराम निरूपण नावाचा 8वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.